गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आमचा प्लान आहे राईडचा दापोली. ॲक्च्युली आज खूप लेट झाला आहे. घड्याळात आता वाजलेत 5:15. 5चं मिड पॉईंट टायमिंग आमचं होतं 5चं आणि तिकडून 5:30ला निघणार होतो, पण मला इकडे 5:15 झालेत. तर चला भेटूया गाडीजवळ आणि त्यानंतर मग पुढे आपण बघू कसं काय वाटचाल होते आपली ती. बाय. मित्रांनो, आपण झालो रेडी. गाडीवरती मटेरियल बॅग जी आहे ती केले लोड, निघतो आता. उशीर झाला ऑलरेडी, नंतर भेटूया आपण. हॅलो मित्रांनो, आम्ही आता चाललो दापोलीला. हे माझे सगळे मित्र आहेत रायडर्स, प्रणव, अल्पेश, प्रथमेश, संदेश, गिरीश भाऊ आणि विनय. येस. बोला गणपती बाप्पा. नाश्ता झाला आमचा, आता निघतोय आम्ही सगळे. आपले प्रणव साहेब काहीतरी मेकॅनिकगिरी काहीतरी करतायत,
काढतोय तो
त्याचं काहीतरी फिक्सिंग करतात. ते आमच्या इकडचे काय म्हणतात फोरमन आहेत, फोरमन.
फोरमन. ते नेहमी पुढे पुढेच जातात, नाही तर मागे मागेच राहतात.
त्यांचा पाना नेहमीच पडतो, त्यांचा पाना नेहमीच पडत असतो.
एकदम पुढे पुढे असतात, नाही तर एकदम मागे मागे असतात.
हे आम्ही आता इथे हॉटेल शुभम वाकण नाक्यावरती आहे. शुभम हॉटेल, त्याची आम्ही जायचं आहे. ते इथे आम्ही आता चहा घेतला. त्यानंतर आता आम्ही निघू आता. खूप वेळ झाला आम्हाला ॲक्च्युअली ऑलरेडी, आणि जास्त थांबलो तर परत ऊन चालू होईल आणि उन्हामध्ये तुम्हाला माहितीच आहे आता गरमीमध्ये, आणि हे सगळं आता घातल्यानंतर काय हालत होईल ते.
रूमवाला तुमचं आहे?
येस, अरे पुसतोयस काय?
कडक.
प्रणव, प्रणव, येस.
याला क्लोजअप दे.
आम्ही आता आहोत महाडच्या इकडे. महाडमध्ये शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, तिथे आता आहोत आम्ही. आता चाललो तिकडे.
आता इथे आलो मी भाटघर. इकडून आता आम्ही जाणार आहोत कड्यावरच्या गणपतीला. हा रोड गेला दापोलीला गेला हा रोड इकडून, पण आम्ही तिकडे न जाता या रूटनी चाललो आहे. म्हणजे डावीकडे इथे माझे मित्र पोचलेत पुढे. हे गणपती मंदिर आहे, जे आपण बोललो कड्यावरचा गणपती, तर हेच मंदिर आहे. ओके, दुपारी दर्शन चालू दिसतंय मला इकडे बहुतेक. ओके, हे मंदिर आहे. चलो, शांत ठिकाण आहे एकदम. म्हणजे आता सगळं पाहिलं ना तर खूप छान आहे मंदिर आहे. आपण आता आलो कड्यावरचा गणपती मंदिर आहे. मूर्ती आहे बाप्पाची. खूप छान परिसर आहे, एकदम थंड वाटतं इथे आल्यानंतर. हा मागे एक छोटंसं तलाव आहे बांधलेलं, जाळी लावली त्याला सेफ्टी. बाजूलाच एक शिवमंदिर पण आहे.
कोण बोलताय?
दगडाचं बांधकाम आहे त्याला, पण जुनंच मंदिर आहे. हे मित्र आहेत सगळे माझे आले दर्शनाला. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, जय भोलेनाथ. बाहेर एवढं ऊन आहे पण इथे थंडा वाटतोय, एकदम गारवा वाटतोय.
जाऊया म्हणजे
आणि इथेच बाजूला इथे पलीकडे पाहिलं ना इकडे की एक समुद्र किनारा आहे, बीच बाजूलाच आहे.
बाईक घेऊन जाऊया, बाईक जवळ पण ते सावलीत पण लावतो, झाडाच्या इथे सावलीत लावतो ते.
अच्छा, आपण जाऊ तिथे थोड्या वेळाने बीचवरती. पहिले दर्शन घेऊ, मी दर्शन घेतो आणि मग नंतर मग आपण भेटूया. हा समुद्र किनारा आहे आणि समुद्रात हा एक किल्ला दिसतोय. I think त्याचं नाव रत्नदुर्ग आहे. मी पण कन्फर्म नाही केलं आहे, पण आहे, दिसतं दिसतं समुद्रकिनारा पूर्ण. आणि भरपूर गार वारा सुटला एकदम, म्हणजे असं वाटतं की ते जेवून यायचं आणि द्यायची ताणून एकदम, एवढं सुंदर वारा आहे. त्यांनी रस्ता केला जायला इकडून, अर्धा शेड केली आहे, त्यानंतर पुढे मोकळंच आहे, थोडं चालत जायला लागेल. ठीक आहे, तिथे पोचल्यानंतर मग परत भेटूया आपण. तोपर्यंत थोडा थोडा थांबायला लागेल तुम्हाला. ओके, हा व्ह्यू एकदम बघण्यासारखं आहे, म्हणतात ना एकदम म्हणजे स्वर्ग आहे स्वर्ग म्हणतात ना, कोकण म्हणजे स्वर्ग, तोच काय तो हा प्रकार आहे की तुम्हाला जे बाकी कुठे अनुभवता येत नाही ना, ते इकडे तुम्हाला अनुभवता येतं कोकणात येऊन. म्हणून मराठी माणूस किंवा कोणी म्हणतात यो कोकण आपलाच असं म्हणतात ना, तो हा कोकण. आम्ही आता आहोत दापोलीमध्ये. दापोलीला आम्ही आता कड्यावरचा गणपती केला आणि त्याच्या शेजारी हे गणपती बाप्पाचं पाऊल इथे पडलं होतं, तिथे आपण आता आलो आहे दर्शन घ्यायला. इथे शूज काढायला लागते, चप्पल मी चप्पल काढतो, मग दाखवतो मी इथे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
माझा मित्र आहे, ह्याने पण आता जस्ट दर्शन घेतलं वाटतं. हे गणपती बाप्पाचं पाऊल इथे पडलं होते.
मोदक दे दो भाई, मोदक दे दो भाई, भूख लगी है.
हा एक सेल्फी पॉईंट पण आहे, <laughs> आपण सेल्फी पण घेऊ शकतो. मोरया. चला आता आपण निघतोय पुढच्या जर्नीला. आता जर्नी म्हटलं तर आता डायरेक्ट हॉटेलला जायचं आपल्याला, <laughs> जिथे आपण रूम बुक केला आहे.
चला. इथून समुद्र दिसतोय. ॲक्च्युली हा उतरताना जेव्हा व्हिडिओ एकदम म्हणजे म्हणतात ना की अनुभवायला भेटतं ना हे सगळं, म्हणून राईड काढायची असते, बाईक राईड त्यासाठीच. पुढे निघतो, मित्र सगळे गेले पुढे. खतरनाक म्हणजे माणसाने यावं आयुष्यात एकदा तरी आता समुद्र किनारी. ते सगळे मित्र माझे, त्यांना घेऊन आलोय मी आज. दापोली दापोली करत होते, त्यांना दापोलीमध्ये मी समुद्र दाखवले. <laughs> हाय प्रणव. आणि नुसतं समुद्र नाही आहे तर समुद्राला व्ह्यू पण आहे. <laughs> चला आता इथून हॉटेल आहे आता 1 किलोमीटरवरती ते हॉटेलवरती गेल्यावर मग तिथून नंतर मग बाकीच्या गप्पा टप्पा, जेवण राहिलं अजून आमचं जेवायचं बाकी आहे. चला निघूया, चला, कारण की ऑलरेडी लेट झाला आहे. चला बहुतेक, चला चला.
गिरीशदा पुढे गेलो.
हे आलोय आपण आता हॉटेलच्या रस्त्यावरती. इथेच आम्ही घेतले कल्पवृक्ष म्हणून होमस्टे. समुद्र संकेत कृष्णकुंज समुद्र किनारा आहे.
आणि तुमचं ते हॉटेल जे आहे कल्पवृक्ष, त्यांच्याच कुठेतरी आहे. हां, आलं आपलं कल्पवृक्ष हॉटेल. ओके, होमस्टे आणि एकदम पूर्ण हो ह्याच्यामध्येच आहे. बापरे, हे आपलं आहे कल्पवृक्ष होमस्टे. ओके, बाईक सगळ्यांना लावायला भेटेल असंच करायला लागेल. त्यांना विचारायला लागेल बाईक कुठे. तर सध्या इथे लावतो बाईक, नंतर मग विचारू मग. हे मेनू आलाय कोलंबी, मस्तपैकी कोलंबी आणि आमच्या विनायक भाईसाठी हे बियर.
विथ बियर.
फोटो काढला त्याचा मस्तपैकी. आणि हे आम्ही व्हेज आहेत आज, आम्ही शनिवारी काय खात नाही, त्यासाठी आम्हाला सरप्राईज, आम्हाला हे मोदक आहेत, आम्ही मोदक खाणार आहेत.
तू पण नाही खात काय?
तर कधीच खात नाही.
हे आमचे प्रथमेश, म्हणजे हे गणपतीचा अवतार आहे प्रथमेश, आणि हा एक दुसरा अवतार एक विनायक.
काय?
विनायक.
दोन्ही गणपतीचे अवतार आहेत, दोघांना फरक बघा किती आहे.
अरे होय, भाकरी वगैरे.
ओके, मस्त साजूक तूप टाकून मस्त मोदक खाणार होतो आम्ही.
प्रथम आता आंघोळ करून मस्त हे आलं.
मस्त वरती एकदम ह्याने पण हे केलंय, झोपडी टाईप पंखा लावलाय आणि मागे समुद्र किनारा आहे, तर दिसणार नाही, इकडे बसलो आम्ही खाली.
थोडा वेळ मस्त आधी, कारण ते तसंच बसायला हे होतं मग.
आणि जेवण आलंय.
व्हेज नाही? हे व्हेज आहे का?
हे व्हेज, आज आम्ही व्हेज थाळी आहे.
समोर ठेव.
आणि बाकीच्यांना आम्ही एक आज 3 किलोची सुरमई मागवली आहे आणि
हो. बर, ठीक आहे, आता जे असेल तेवढं द्या.
अरे ऐक ना, वॉटर आता दिले गारवाला थांब ना, ते आणतील रूम मध्ये आता.
सगळ्यांना
त्यांच्या रूम मध्ये टाकल्या दोन आणि आपल्या ते माझ्या इथे एक टाकली आहे.
देणार आहेत. आणि सुरमई ही आता किती आहे?
हे असतील 25 एक पीस.
हे ह्याच्यापर्यंत काय करणार आहे?
तुम्हाला काय पाहिजे? फ्राय पाहिजे?
नाही, आता झालेत ना अर्धे फ्राय.
हो, ते 10 पीस तुम्हाला वेगळे, हे रात्रीचं मी सांगतो.
हां, हे रात्रीसाठी ठेवलेत आणि 10 आता फ्राय करतात. एकदम जंगी आज पार्टी जोरात आहे. प्लॅन केलं होतं तसंच झालं, थोडा लेट झाला जेवायला,
पण मस्त झाला.
खूप जास्त लेट झाला.
पण ठीक आहे, हरकत नाही. ते पण एक माणसामुळे झाला, मध्ये मध्ये थांबवतो पाणी प्यायला.
त्याला आपण अशी पाईपलाईन घेऊन फिरूया.
मी पण आली आहे.
होय महाराजा,
आपल्या इकडे
हे आता मी ॲक्च्युली आज
होय महाराजा.
एवढी मोठी नाही मिळत.
खाणार नाही आहे.
आपल्या इकडे एवढी मोठी नाही मिळत.
हे लोक आता रात्री खात आहेत, सकाळी खात आहेत.
नाही नाही, हॉटेलला छोटे असतात आणि महाग पण तेवढे असतात, छोटं पण असतं.
मी रात्री 12 नंतर खाणार आहे.
आता इथे किती आहे माहित नाही पण.
ओके, खावा खावा, मजा करा आता. आम्ही व्हेज खातोय, आम्हाला व्हेज थाळी आली आहे.
आणि हे त्यांची खानावळ आहे इकडे. इथे जेवण म्हणजे खानावळ म्हटलं तर म्हणजे किचन आहे त्यांचं इथे. या मावशी आहेत त्या, यांनी सगळं किचनमध्ये जेवण वगैरे बनवलं होतं. आणि शुभम म्हणून पण आहेत, ते आता बाहेर गेलेत. ते पण खूप चांगले आहेत. एक मामा आहेत. मामा कुठे गेले?
ते तिकडे रूम साफ करताय.
ओके, हां, हे आहेत मामा. ते आतमध्ये काम करतात. मामा पण खूप हेल्पफुल आहेत, म्हणजे कुठल्याही बाबतीत, कुठल्याही, आता एवढं वय त्यांचं आहे पण कामाच्या बाबतीत एकदम तरबेज आहेत एकदम. हे आमचे शुभम भाऊ आहेत. यांनी पण आपल्याला खूप चांगली हेल्प केली. इथे केअरटेकर आहेत इथे स्टाफमध्ये आणि खूप हेल्पफुल आहेत. आणि त्यांनी कुठल्या बाबतीत आम्हाला कुठली तक्रार पण करून दिली नाही. आणि मावशी आहे तिकडच्या, मामा आहेत, हे पण सगळे खूप हेल्पफुल आहेत. पुन्हा येऊ बघू आम्ही त्यावेळेला परत व्हिजिट करू यांच्याकडे आवर्जून. कारण की कसं असतं की एक संबंध बनतो की आपले जे सर्व्हिस देतात तर आपण माणूस कसं असतं, सर्व्हिस दिल्यानंतर आपण मग विचार करतो की नाही पुढच्याला पण आलो तर नेक्स्ट टाईम इथे देऊया, किंवा कोणाला सजेस्ट करायचं असेल तर आपण सजेस्ट करतो की बाबा तुम्ही इथे या आणि एकदा एकदा व्हिजिट करा म्हणून. तर नक्की या तुम्ही कल्पवृक्ष पाळंदे बीच. बाय.